M D news, दिशा परिवर्तन.
भाजपनं पुण्यातील विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी पंकजा मुंडे यांच्याकडे सोपवली आहे. त्यानुसार पंकजा मुंडे यांनी पुण्यातील मतदारसंघात जाऊन मतदारसंघाचा आढावा घेतला. यातच वडगाव शेरी मतदारसंघात कार्यकर्त्यांशी संवाद साधताना पंकजा मुंडे यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून शरद पवार गटावर जोरदार हल्ला चढवला. तसेच आता आरक्षणाच्या बाबतीत मेक फेक नरेटिव्ह चालणार नाही असे म्हणत आता बाप दाखव नाही तरी श्राद्ध कर असं हा सूर्य आणि हा जयद्रथ असेही त्या म्हणाल्या. ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे अशी भूमिका घेत मनोज जरांगे पाटील यांनी सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतली आहे. मराठा समाजानं देखील आक्रमक भूमिका घेऊन राज्यातील प्रमुख नेत्यांना घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावरूनच सध्या आरक्षणाबाबत शरद पवार गटाची भूमिका काय, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं पाहिजे का ते तुम्ही सांगा, सगळं आमच्यावर ढकलू नका असं म्हणत पंकजा यांनी शरद पवार गटाला प्रश्न विचारले. यावेळी पंकजा मुंडे यांनी शरद पवार गटावर जोरदार टीका केली आहे. त्या म्हणाल्या की आमच्या अंगावर तुम्ही मराठा समाज घालत आहात, ओबीसी समाज आणि दलित समाज घालत आहात. या अपप्रचाराला आपल्यासमोर आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. जे नुकसान झालं ते नुकसान आता आपल्याला भरून काढावं लागणार आहे असंही त्या म्हणाल्या.